नमस्कार मंडळी, कशा आहात सगळे? मजेत ना? तर आता सकाळचे साडेदहा वाजले आणि माझी घरातली पण सर्व कामं आवरली, देवपूजा पण झाली. आणि आज नाश्त्याला मी घावण बनवणार आहे चहासोबत आणि इडलीचा बेत पण आहे. नाश्ता करून मग इडली चटणी किंवा मग सांबार बनवल. आणि इडलीचं पीठ पण मस्त फुललं आहे. आता ह्या पावसाळ्याच्या दिवसात इडलीचं पीठ फुलत नाही, मग मी काय केलं काल कोमट पाणी करून त्यातच तांदूळ वाटले, त्यामुळं मस्त फुलले पीठ. हे पहा. आणि देवपूजा पण झाली आहे मस्त. सकाळीच देवपूजा केली ना लवकर की छान वाटतं, एकदम मस्त प्रसन्न वाटतं. हे पहा, मस्त पीठ झालंय. आता मी घावण बनवून घेते. इथे चहा झालाय. ह्यात मी घावणासाठी पीठ काढून घेते. ह्यात थोडं पाणी टाकते. हा डोशाचा तवा मी कॅन्टीनमधून आणलाय, खूप छान आहे आणि डोसे पण खूप सुंदर होतात ह्याच्यावर. पाऊस बघा किती जोरात येतोय. मस्त वाटते.
आता नाश्ता झाला, मी इडली बनवून घेते. आर्य म्हटलं मला इडली चटणी दे नाश्त्याला, घावन आणि चहा नको. आता इडली बनवते. मस्त झाली इडली. आता थंड झाल्यावर काढून घेते. आता इथे मी चटणीची तयारी केली आहे. चटणीसाठी मी खोबरं, पुदिना, कोथिंबीर, तीन लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची आणि शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. आता हे सर्व वाटून घेते. आता थंड झाली इडली, मी काढून घेते. मस्त झाली आहे बघा, खूप सुंदर झालेत, हलक्या फुलक्या. आता चटणी वाटून झाली आहे, तडका देते. आता संध्याकाळची दिवाबत्ती केली आहे आणि चहा ठेवलाय. आज मस्त गवती चहा केलाय.
अगरबत्तीचा वास मस्त येतोय.
हम्म,
God bless you.
नाही ना आपलं.
हा, हे का तुळशीत लावलेली.
तर
मी आत्ता लावली तुळशी. जेवण झालं मंडळी आणि आत्ता आलोय आम्ही फालुदा खायला. मस्त पाऊस पण पडतोय. आम्हाला वाटलं फालुद्याची गाडी आहे का नाही, पण आहे, कारण की खूप उशीर झालाय, पावणे अकरा वाजलेत. पाऊस यायला लागला जोरात.